अडीच अडीच वर्षाच्या फॉर्म्युल्याच्या बाबतीत शिवसेनेच्या सर्व ज्या आमदारांना आज शपथविधीसाठी निमंत्रित केलेलं होतं, आम्ही स्वतःहून माननीय शिंदे साहेबांना सांगितलं की आपल्याला जर अशा पद्धतीनं, कारण आमच्या अनेक सहकाऱ्यांना साहेबांना इच्छा असून सुद्धा यावेळी त्यांना संधी देता आली नाही, तर त्यांना संधी देण्यासाठी अडीच अडीच वर्षाचा फॉर्म्युला करण्याचा पूर्ण अधिकार आज ज्या शिवसेनेच्या मंत्र्यांनी शपथ घेतलेली आहे त्यांनी लेखी स्वरूपामध्ये माननीय पक्षाचे मुख्य नेते आणि उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांकडे लिहून दिलेला आहे.
कुठेतरी यामधून नाराजी दूर करण्याचा प्रयत्न होईल असं वाटतं?
नाराजी एकतर नाहीये, परंतु असं सगळ्यांनाच वाटत असतं आपल्याला पहिल्यांदा संधी मिळावी आणि माननीय शिंदे साहेबांचं नेतृत्व असं आहे की ते जर एकदा दिला शब्द तो तो कुठल्याही परिस्थितीमध्ये पूर्ण करतात. त्यामुळं मी आपल्याला एवढंच सांगेल की शिवसेनेच्या आमदारांमध्ये निश्चितपणे कुठली नाराजी नाही आणि सगळ्यांना याच्यामध्ये न्याय देण्याची भूमिका पक्षाचे मुख्य नेते म्हणून आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब घेतील.